नवापूर प्राथमिक आरोग्य केंद्र खांडबारा येथे 108 रुग्णवाहिकेची तात्काळ सोय करा व डॉक्टर व तसेच आरोग्य कर्मचारी 24 तास उपलब्ध राहावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार नवापूर यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, गोपाल भंडारी, गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, रवी पावरा, बिरबल पावरा, राहुल सुळे, प्रवीण पावरा, करण सुळे, हिरामण खर्डे, गोविंद सुळे, महेंद्र माळी, अभय ठाकरे, रवीण पावरा, मंगेश मोरे, सुरसिंग डुडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्राथमिक आरोग्य केंद्र खांडबारा येथे 108 रुग्णवाहिकेची सोय नाही. 102 रुग्णवाहिका असून ती नादुरुस्त आहे. त्यामुळे जरीपाडा येथील रुग्णाच्या उपचारासाठी रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे खांडबारा सरपंच यांच्या खाजगी गाडीतून सरकारी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे नेताना रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. 108 रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे रुग्णांची गैरसोय होऊन मृत्यू होत आहेत. तसेच या आरोग्य केंद्रात 24 तास आरोग्य कर्मचारी व डॉक्टर राहत नाहीत. रात्री डॉक्टर उपलब्ध राहत नाहीत. त्यामुळे आरोग्य सेवा व सुविधांपासून येथील रुग्ण वंचित राहत आहेत. म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र खांडबारा येथे तात्काळ 108 रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी व आरोग्य केंद्रात 24 तास डॉक्टर व आरोग्य सेवक राहतील याबाबत निर्देश द्यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र खांडबारा येथे 108 रुग्णवाहिका नाही. त्याचबरोबर या आरोग्य केंद्रामध्ये डॉक्टर व आरोग्य कर्मचारी हे 24 तास राहत नाहीत, रात्रीची ड्युटी करत नाहीत, ते त्यांच्या हेडक्वार्टरला निघून जातात. काल खांडबारा या आरोग्य केंद्रामध्ये रुग्णवाहिका उपलब्ध झाली नसल्यामुळे एका रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेथील सरपंच यांनी आपल्या खाजगी गाडीत त्या रुग्णाला जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे नेत असतानाच त्या रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आरोग्य सुविधांच्या अशा असुविधांमुळे अशा पद्धतीच्या रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू होत आहे. म्हणून जिल्हा विभागातील या आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी या आरोग्य सुविधांकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि तातडीने या खांडबारा आरोग्य केंद्रामध्ये 108ची रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.